भगवंताने विचार केला, जर मी शिक्षा नाही ग्रहण केली तर माझ्या मागून येणारी जी पिढी आहे ती कधी शिक्षा ग्रहण करू शकणार नाही. मला सुद्धा गुरुकुलामध्ये जायला हवं. माता पित्याने याच्यातून खरं सांगू, आपल्या सगळ्यांना शिक्षा घेण्यासारखं खूप आहे मायबाप. अरे कोणतेही माता पिता असू द्या, कितीही लाडका आपला मुलगा असू द्या, पण जर असं वाटत असेल आपला मुलगा संस्कारी बनावा, आपल्या मुलाला सगळं काही अनुभव त्याला जीवनामध्ये जर त्याला एकटं जरी सोडलं तर सगळ्यांना मात्र तो उरून पुरून निघावा, म्हणजे सगळ्यांसोबत त्याला राहता यावं, कोणाशी कसं बोलावं, कोणाशी कसं चालावं, कोणाशी कसा व्यवहार करावा, कोणाशी कसा प्रेमाने वागावं, हे जर आपल्या मुलाला शिकवायचं असेल मायबाप तर आपल्यापासून त्याला दूर ठेवणं तितकंच गरजेचं आहे. जरुरी नाहीये आपल्या लाडानेच मुलगा वाढला पाहिजे, नाही, आपल्या लाडाने मुलं बिघडतात. म्हणून गुरुकुलामध्ये पहिल्यापासून जाण्याची पद्धत होती. अरे कोणत्या आईवडील नाही राहू शकत, हं? घरातून एखादा जीव लावणारा व्यक्ती जर मेला तर राहत नाही आपण, राहतो. आणि त्या मुला त्याच व्यक्तीला त्याचा अंतिम संस्कार करून आलो की घरात आल्या आल्या पहिले आपण जेवायला बसतो. बसतो की नाही बसतो? तुमच्याकडे बसतात का पंक्ती? बसतात ना? बसतात ना? हा, आमच्याकडे बी बसतात. आमच्याकडे मेल्यानंतर माणसं जाळली जातात, तुमच्याकडे? आमच्याकडे मेल्यानंतर जाळते, तुमच्याकडे आहेत सगळे जागेवर बस. अशा प्रकारे योग्य उपयुक्त संस्कार करण्यात आला. पुढे चालून गुरुकुलामध्ये भगवान परमात्म्याला पाठवायचंय. भगवान परमात्मा गुरुकुलामध्ये आले. सपिताच सजननी यो वैष्णी यो पुष्णितां स्वपुत्रवत यात यो मृजतात वयम च स्नेह स्नेह दुःखितान ज्ञातिनाम यो दृष्ट. अशा प्रकारे भगवान परमात्मा आज बलरामजी महाराज आणि भगवान श्रीकृष्ण गुरुकुलामध्ये काशीजवळ अथो गुरुकुले वास मिच्छतान वपुजगमतुहु काशम सांदीपनीम नाम यवंती पुरवासिनीम. काशीजवळ सांदीपनी नावाचे ऋषी त्या ठिकाणी राहत होते. त्यांचं मोठं गुरुकुल होतं. त्याच ठिकाणी भगवान परमात्मा तिथे अध्ययन करण्यासाठी गेले. मायबाप भगवान परमात्म्याने गुरुकुलामध्ये जाऊन चौसष्ट प्रकारच्या विद्या कला चौसष्ट दिवसामध्ये अवगत केल्या. आणि त्याच ठिकाणी समंत्र पत्न्या समहार्णवे मृतम बालम प्रभासे वर्याम बभूवः तथेत्य ठारुह्य महारथो रथम प्रभास मासे मासाद्य दुरंत विक्रमोह. चौसष्ट दिवस त्या ठिकाणी राहून चौसष्ट प्रकारच्या कलाविद्या भगवान प्रकार भगवंताने अवगत केल्या. पुढे चालून आता मात्र इथून जायचं आहे, यासाठी गुरु गुरु माता आणि गुरुदेवांकडे गेले. विनंती केली की तुम्ही माझ्याकडून काहीतरी गुरुदक्षिणा मागा, कारण जोपर्यंत गुरुदक्षिणा दिली जात नाही ना तोपर्यंत ती विद्या सुद्धा अवगत होत नाही. मायबाप कुठेही जा, कोणताही यज्ञ करा, कुठेही ऐकायला बसा, सत्संग असो कुठे असो, जोपर्यंत तुम्ही आपलं गुरुदक्षिणा देत नाही तोपर्यंत मात्र ती कला आणि ती विद्या कधीच साजरी होत नाही. म्हणून गुरुपुत्र महानीतम निज कर्म निबंधनम आनयस्व महाराज मच्चासन पुरस्कृत. त्या ठिकाणी गुरुदेवाने गुरुमातेने आपसामध्ये मात्र संवाद साधला आणि गुरुमातेने सांगितलं की माझा गेलेला गुप्त झालेला जो पुत्र आहे तो मात्र तुम्ही पुन्हा वापस आणून द्या. कोण उह ईश्मदी विद गुरु हो कामान आविष्यते गच्छंत स्वगृहं वीरोहो करतीम वामस्तु पावनी. भगवान परमात्मा त्या ठिकाणी गेले, भगवान बलरामजींना घेतलं, यमराजजीकडे गेले. मला एक तुकडा जरी मला सापडला ना तरी मात्र मी त्या गुरुपुत्राला वापस आणेल. सर्वत्र त्या ठिकाणी एवढंच नाही, ज्या समुद्रामध्ये गेला होता त्या समुद्रातले प्रत्येक शंख शंख भगवान परमात्म्याने शोधून काढले, पण कुठे गुरुपुत्र दिसत नव्हते. पण त्याच ठिकाणी भगवान परमात्म्याने आपल्या त्याच ठिकाणी यमदेवजी महाराजांना लावून यमदूतांना लावून मात्र भगवान परमात्म्याने त्या गुरुपुत्राला वापस आणलं. ते गुरुपुत्राला गुरुदक्षिणा म्हणून त्या पुत्राला वापस देण्यात आलं. अशा प्रकारे भगवान परमात्मा गुरुकुलातून सुद्धा शिक्षा प्राप्त करून आले. आजकालचे गुरु जर पाहायला गेले, मी कोणाची निंदा नाही करत आहे, कारण का आता मात्र तशी वेळ नाहीये. भगवान परमात्म्याने सेवा करून विद्या अर्जित केली होती. आता विद्या अर्जित करण्याचे तीन साधन आहेत. किती साधन आहेत? एकदा सगळ्यांनी वरती हात करा, मोठ्याने नामघोष करा. जय जय श्री राधे,
जय जय श्री राधे, जय जय श्री राधे.
जय जय श्री राधे, गुरु शुश्रूषया विद्या पुष्कलेन धनेन वा अथवा विद्यया विद्या चतुर्थो नोपपद्यते. प्रथम पहिलं साधन एक आहे काय? गुरु शुश्रूषया विद्या, जे पूर्व काळामध्ये केलं जायचं. गुरुकुलामध्ये गेल्याच्या नंतर गुरुची सेवा करणं, सर्व काही गुरुच्या अधीन असून गुरुची सेवा करून ती विद्या प्राप्त करणं, गाई चारणं, गुरुचे पाय चेपणं, गुरुला भोजन बनवणं, सगळं काही असं करून विद्या अर्जित केली जात होती. पण आता आता तशी लेकरं बी राहिले नाही. आता लेकराला जर गुरुदेवाने एखादा फटका जरी वडला तर म्हणते तू शाळेच्या बाहेर ये, तुला दाखवतो आम्ही, तू फक्त संध्याकाळी शाळा सुटली का वर्गाच्या बाहेर भेट. कोणाला सांगते? शिक्षकाला. आत्ताचे लेकरं शिक्षकाला सांगते तू फक्त बाहेर भेट, तुला माग बघतो. बाहेर टोळी करून उभे राहतात. त्या गुरुदेवाने बिचाऱ्याने जायचं शिक्षकाने, काय रे आतमध्ये लई चावल दाखवत होता. आत्ताचे लेकरं, आत्ताच्या लेकरामध्ये भावना बी तशी नाही राहिली माईबाप. माझ्याकडे सुद्धा संस्था आहे आळंदीमध्ये, मुली घडवण्याचं काम मी सुद्धा करते. आत्ता खरंच, कारण मला स्वतःही जाणवलंय आत्ताची खरंच तशी भावना नाही, तशी श्रद्धा पण नाहीये. जे जे शिकवत असतील त्यांना माहिती असेल लेकरं घडवण्याचं काम कसं असतं म्हणून. आता आमचे दादा सुद्धा एक शिक्षकच आहेत, तेही सुद्धा तबला शिकवण्याचं काम करतात, ते सुद्धा शिक्षक आहेत, त्यांनाही माहिती असेल लेकरं कशी घडवू. तुमच्यातले कोणी शिक्षक असतील त्यांना माहिती असेल. अशा प्रकारे गुरु शुश्रूषा या विद्या पूर्वीच्या काळामध्ये चालायचं, म्हणजे सेवा करून विद्या अवगत केली जायची. पण आताचा काळ तसा राहिला. आता म्हणते सेवा नाही, पुष्कलेन धनेन वा, पुष्कळचे पैसे द्या भले मोठे आणि मग तुम्ही विद्या अर्जित करा. कारण का पहिले महागाई बी नव्हती, पहिले हजार रुपये म्हणजे खूप वाटायचे, आता हजार रुपये काही वाटत नाही. चालू चालू गेले इकडे की घे, हां चल निघतो, हजार रुपये घे, पण जास्त बोलू नको. आत्ताचा काळ असा निघाला, पैशाची किंमत आता एवढी, पूर्वीच्या काळामध्ये पैशाची, पण आता पुष्कळ ना धनेरवा म्हणजे. आणि अथवा विद्या विद्या तिसरं साधन सांगितलं गेलं, तुला जर काही येत असेल तर तू मला शिकवायचं, मला काय येत असेल तर मी तुला बदल्यात शिकवेल. म्हणजे अथवा विद्या विद्या, विद्येची देवाणघेवाण करून ती विद्या प्राप्ती केली जाते. चतुर्थो नोपपद्य, चौथा काही मार्गच नाही. असे तीन मार्ग आहेत. अशा प्रकारे भगवान परमात्म्याने त्या ठिकाणी सेवा करून विद्या प्राप्ती केली. पुढे चालून मात्र जसे घरी परतले, घरी परतल्याच्या नंतर मात्र एक दिवस.